नागाव येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी. नागाव तालुका हातकणंगले येथे श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव व ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून महाशिवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
या महाशिवरात्री निमित्त बुधवारी सव्वीस रोजी सकाळी श्री महादेवास अभिषेक व शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण व रात्री श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव यांचा शिवजागर कार्यक्रम पार पडला. तसेच गुरुवारी सत्तावीस रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ सुमारे पाच हजार भाविकांनी घेतला. तसेच या महाप्रसादाच्या ठिकाणी बॉडी हेल्थ चेकअप कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. नागाव शिवाजी चौकातील महादेव मंदिर व नागाव फाटा येथील महादेव मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.